हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हा दादा, मी जयश्री बोलते.
हा बोला.
म्हटलं थांबवा हे कुठंतरी, खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा. मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
नाही, आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या केलं,
हं, हा.
किती तक्रारी दाखल केल्या त्याला लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात. आता तुम्ही कुठंतरी मिटू आपण, येऊ देत.
तुमच्या तुमच्या सगळ्या
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना.
हा.
पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटाय गेल्यापासून तिला फिट.
अहो ऐका ना वहिनी, मला सांगा सुरुवात कोणी केली? मला काय माहिती होतं का माझ्या?
दादा हो, तुम्ही मोठे आहे तुम्ही, आपण आज एकत्र राहिलोय, एकत्र 10-12 वर्ष झाला आज आपण एकत्र काढलेत.
नाही नाही, ऐका ऐका की, ऐका ऐका वहिनी साहेब, राजे बरोबर बसून मला अटक करा म्हणून मी बसले एसपीकडे जाऊन.
नाही तसं काय.
आणि ऐका की, त्याच्यानंतर माझ्या जवळपास 33 कंप्लेंट दाखल केल्या.
हा. नाही नाही केले, एवढे नाही केल्या.
आणि मग आणि ऐका की माझ्या नाही नाही, ऐका की नाही, आता मी मला सांगा मी काय करू?
हा.
मी माझ्या हातातल्या
नाही, मी तुम्हाला हात जोडून सांगते, थांबा. हो का नाना, तुम्ही घरी माणूस पाठवा. नाना एवढे आजारी आहेत ना, 4 दिवस सुद्धा त्यांची गॅरंटी नाही. मोठी मुलगी एवढी तब्येतीनं खराब आहे, तिनं पप्पांना पाहिल्यापासून सारखी फिटी होऊन पडते. आम्ही घरी जाऊ शकत नाही आमच्यावर.
नाही नाही, माझ्या ह्याने काय आता एवढा विषय आहे की आता हे की तुम्हाला हे सगळं आता रामराजेने करायला लावलं का नाही? तुम्ही का
नाही दादा, त्यांचं कुणाचं नाव काय काही सुद्धा संबंध नाही, कोणच कोणी काय केलं नाही, हे त्यांनी त्यांच्या ह्याने केलेलं आहे.
आता मला नाही नाही नाही, आता मला माहिती नाही का? चार चार बैठका झाल्या, पवारने असं सांगितलं, रामराजेने 1 तारखेला
अहो काही संबंध नाही, ते आपले विरोधक आणि ते कशाला मदत करतात? मग मी आता त्यांच्याकडेच गेले.
मदत केली ना.
हा.
नाही नाही, मदत केली ना, माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करायला लावायला मदत केलीच की रामराजेने. नाही केली असं कुठं सांगून चालणार आहे?
काही संबंध नाही आपला आणि त्यांचा. मी काय म्हणते, तुमचं ना आमचं नातं होतं बरोबर. आज आपण एकत्र राहा, 10-12 वर्ष झालं आपण एक बघितलेलं आहे, मी पण बघितलेलं आहे.
मला
राजकारण एवढं वाईट असतं तर मी कधीच हे केलं असतं. पण ऐका आता मुली, मी काय म्हणते तुम्हाला, मुलींकडे बघून तर फक्त ते खूप घरी तुम्ही कुणालाही पाठवा आणि घरच्या कंडिशन बघा.
मला काय
आणि नाना एवढे आजारी, त्यांनी खालीपणा घेतलाय, आजारीच होते अगोदरच, 6 महिने झाले त्यांना दवाखाना चालू आहे.
नाही नाही,
पोट फुगले म्हणा.
दिगंबर चुकला, तुम्ही म्हणताय त्याला बोलायला पाहिजे. आता कोण देत नाही का मदत? रामराजे वगैरे आता कोण मदत करत नाहीत काय?
आता तुम्ही आहे की मोठ्या भावासारखे, कशाला कुणाला फोन करत बसू मी? मी त्यांच्या नाही आहे, त्यांचं आता ते आहेत तिकडं. मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला असता का मी?
तुम्ही सांगताय रामराजे मदत करत नाही काय नाही. आता शरद पवारांच्या बरोबर मिटिंग, संजय मामाच्या बरोबर मिटिंग, अजितदादांच्या बरोबर मीटिंग, रामराजे मला फोन नाही काय करते आज ती सगळ्या बाजूनी मला वाटतं रामराजेने वापर करून सोडला असेल तेव्हा तुम्ही फोन करताय आधी.
हो का, मी राजकारण काही बघितलं नाही. आपण तुम्हाला जरी तसं कोणी काय सांगितलं असेल तर मी माफी मागते तुमची दादा, पण आहे का नाही मुलांसाठी मुलींकडे तुम्ही घरी खरोखर घरी माणूस पाठवा. काय कंडिशन आहे बघा अगोदर.
दिगंबर दोन वेळा भेटला, भेटला त्याला एवढं
मग मी काय म्हणते, आता हे सगळं थांबवा, हे काही मग त्यांना बाहेर येऊ द्या, मी त्यांना समोर घेऊन येते, काय असेल ते आपण बसून मिटवू सगळं.
नाही, माझं काय म्हणणं नाही, भेटू आपण त्याला, भेटाय काय नाही, घेऊन ते बाहेर आलं की भेटू आपण त्यांना.
पण हे थांबवा केसेस नका ही करू. मी काय म्हणते, उद्याच्याला ते नाना आहेत ना, त्यांना बघा तुम्ही ते.
नाही नाही, आता काय झालं लक्षात घ्या, बघा शेवटी काय होतंय,
हो का, मनुष्य जन्म आहे माझं, फक्त एवढंच सांगणं आहे की आपण एकत्र राहिलेलो आहे, हे थांबवा आणि फक्त मुलांचा विचार करा. मुलं 10-12 दिवस झाले शाळा चालू झाली, शाळेत पण नाहीत. आणि त्या दिवशी त्यांना फलटणवरून ऑफिसला तपासासाठी आणलं होतं, त्यावेळेस मुलं भेटाय गेली होती. ती मोठी मुलगी चक्कर येऊन तिथंच पडली आणि तिला 2 दिवसाला फिट येते. तुम्ही घरी कुणालाही पाठवा आणि विचारा फक्त काय घरची कंडिशन आहे.
मग मला सांगा ना, तुम्ही आता लोकांना खरं की बाबा आमच्याकडनं चुकलं आम्ही
मग मी तुम्हाला म्हणते की मी त्यांना माफी मागाय, मी पुढाकार घेते, मी स्वतः त्यांना घेऊन येते तुमच्याकडे, काय असेल ती तुमची माफी मागायला होते, फक्त हे सगळं थांबवा.
ना ती माफी नुसती मागू नका, आमचं काय मत नाही. नंबरला सांगा बाबा आमचं असं म्हणणं आहे की परत वकिलांना खर्च रामराजे करते का तुम्ही ते त्याला मध्ये जाऊन त्याचा एक व्हिडिओ तयार करा.
ऐक तुम्हाला, हा
रामराजे प्रत्येक 7 लाख रुपये प्रत्येक केसला 50 लाख नरसोबा पण होतील ना, सगळं कोणाच्या सांगण्यावर केलं काय केलं एक सगळं व्हिडिओ तयार करा.
मी तुम्हाला शब्द देते, त्यांना बाहेर येऊ द्या. आता जे तिकडं काही जाऊ शकत नाही, त्यांना बाहेर येऊ द्या, मी तिथं तुमच्या समोर सगळं करायला लावते.
नाही नाही,
हे
तुम्ही नका जाऊ, तुमचा माणूस पाठवा कोणतरी, एक व्हिडिओ तयार करा.
कोण नाही पोलीस स्टेशन नाही कोणी करत, कोण नाही पोलिसांना नाही तर कोण नाही. व्हिडिओ तयार करून देत, बोलून दे नाही साधं, ते काय व्हिडिओ तयार करून देणार आहेत दादा. आणि कोण आहे माणूस पाठवायला, ठेव राहिलाय का माणूस सांगा बरं तुम्ही.
वकील
कोण आहे घरी? आई आणि मुली आहेत फक्त, जे होते ते पण गेली, मुलं गेली, ती 3 मुलं होती ती पण आपापल्या मार्गाने निघून गेली, कोण नाही घरी आता.
तुम्ही आता एक काम करा,
मी काय म्हणते तुम्हाला, हात जोडून माझी विनंती आहे, फक्त मुलांकडे आणि त्यांच्या वडिलांकडे बघून एवढी बार माफ करा आणि त्यांना बाहेर येऊ द्या. मी 2 दिवसात तुमच्याकडे घेऊन येते, समोर घेऊन येते. तुम्हाला पाहिजे तसा व्हिडिओ बनवा, पाहिजे तशी माफी मागून घ्या, माझा शब्द आहे तुम्हाला. ह्याच्यात काय बदल झाला तर तुम्ही मला मग तिथं कानाखाली वडा.
तुम्ही एक काम करा, आता वकिलाकडनं चौकशी करा आणि ती याला नितीन थोपटे का नाही, नितीन थोपटे
हा हा
त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. बाबा असं असं म्हणणं आहे, दादांनी सांगितलं तुमच्या चर्चा करा म्हणा. तुमचं दिगंबरचं तुमचं ते चांगलं होतं, माझं बी होतं त्यांच्याबरोबर, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, मी बी त्यांच्याशी बोलतो.
हा, नितीन थोपटेंशी का?
बर. हॅलो, नितीन थोपटेंना फोन करू का?
हा हा, नितीन थोपटेंशी चर्चा करा.
हा.
किंवा असं असं, कारण दोन वेळा नितीन थोपटेच घेऊन आलते माझ्याकडे दिगंबरला. ठीक आहे, तर तुम्हाला मी सांगितलंय मार्ग, तुम्ही थोपटेंशी चर्चा करा. मी एक वकील पाठवा आणि वकील पाठवून आमचं काय मत नाही. थोपटेंशी बोला. मला मी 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 काय व्हिडिओ आल्याशिवाय बसणार नाही बरं का. मी तुमच्या बरोबर माझ्या जोपर्यंत मला ती व्हिडिओ येत नाही का नाही तोपर्यंत मी काय कोणाबरोबर बसणार नाही.
आ
माझं मला व्हिडिओ आला पाहिजे, मग मी त्याच्या तालुक्याला सांगितलं पाहिजे की काय घडलंय काय नाही, त्यानंतर आपण बसू.
पण त्यांचा व्हिडिओ कसा काढणार ना आपण?
पोलीस वकिलाला पाठवा ना व्हिडिओ काढायला.
बर ठीक आहे.
वकिलाला पाठवा, एक वकील घ्या, वकिलाला पाठवा आणि सांगा मी मदत केली, कसं केलं, काय केलं. हे व्हिडिओ ना दरवेळी जवळपास 30-40 व्हिडिओ टाकलेत माझ्या विरोधात. ह्या व्हिडिओ जाऊन तुम्ही या, मी माझा काही इंटरेस्ट नाही वाढवण्यात. हॅलो,
बर बर, सांगते मी वकिलांशी बोलते, थोपटेंशी बोलते.
तर मला हा, आणि ते बी चर्चा करून घ्या वकिलामार्फत की बाबा हे जरी सगळ्या तक्रारी वेगळे झाले तरी बाबा हे आणि आपलं राम राम करू, डोक्याला ताप नाही, माझ्या बी डोक्याला ताप नाही.
हो हो हो. बर बर.
पण मी तुम्ही मला किती फोन केले काय केले ना, माझी लय बदनामी झाली.
हं.
जोपर्यंत मला ती व्हिडिओ येत नाही का नाही तोपर्यंत मी काय कोणाबरोबर बसणार नाही. मला सांगा ना आता, समजा ते आत आहे तर कोणत्या या मदतीला गेलंय का बाबा ही घे तू बाबा तुझ्या वकिला
हं? अहो दा, तुमच्याशिवाय तालुक्यात कोण होतं आता? आजपर्यंत कुठं कमी पडलो? बरोबरीनं आज बरोबरीनं सगळ्या ह्याच्यात सगळ्या म्हणजे राजकारणात, व्यवसायात सगळीकडे मदत केली.
आता एवढा खर्च झालाय तुम्हाला काय सांगायचं वकिलांच्या पायात. हॅलो,
हा बोला की.
तर मी म्हटलं बाबा तुम्हाला रामराजे देते तर आमचं आमचं घरचं चालतंय.
त्यांचा आणि आपला काही संबंध नाही. मला काय सांगते रामराजांचा, मी आता रामराजांकडे गेले असते की मग काय तुम्ही एवढं केली मदत आणि आता का मग माणूस आतमध्ये ठेवलाय का, खोटा केसेस होऊन देताय?
त्यांना बदला घ्यायचा होता. रामराजाचं काय काठी दुसऱ्याची, दुसऱ्याच्या काठीने हाणाय गेलं, तुटली काठी तर काय फरक पडतोय, तुटा ना. रामराजेचा काय दिगंबर कार्यकर्ता होता का पाहुणा होता का दिगंबरला
मग तिथं मी तरी जाऊ शकते का दादा? नाही जाऊ शकत. मला तिथं त्यांच्याकडे जाऊ शकत नाही.
तुम्हाला जायचं असं तरी नंबर मी देतो, फोन नंबर नसला उपयोग
काय करायचंय मला? तुम्ही आहे भावा मोठा माझा, मला काय कुणाकडे जायचं नाही. मी तुम्हाला हक्काने फोन केलाच नसता. तुम्ही मुलांसाठी माझ्यासाठी मी तुम्हाला माफी मागते. आणि
नाही नाही, म्हणजे ती सगळी जी फिरायची त्याच्याबरोबर गाडीत नाही येते.
हो, सगळी सगळी गेली, कोण नाही थांबलं, कोण सुद्धा नाही तिथं गिरवीत. आता नानाला आत्ताची कंडिशन, आता तुम्ही माणूस पाठवा रानात आणि बघा नानांची अवस्था काय आहे. 2 दिवस झालं तर पडत्यात, एवढं पोट फुगलंय त्यांचं, पण त्यांना दवाखान्यात न्यायला कोण मुलगा येईना तिथं.
नाही ठीक आहे, आता तुम्हाला आपला आपल्या आता चर्चा आहे, जेव्हा जेव्हा तुमचा व्हिडिओ बाहेर येईल का नाही त्या दिवशी आपण बसू. हॅलो.
हा.
व्हिडिओ तुमचा तेव्हा बसू आपण.
बर बर, करते ना मी वकिलांना फोन करते आणि बोलते.
हा, ओके.
हा, चालेल.